अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चैत्र पंचमी. जसं शारदीय पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो, त्याच पद्धतीने चैत्र पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. आता सरस्वती माता म्हणजे अर्थात बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला वाटत असतं माझा मुलगा, माझी मुलगी हे जी काही कलियुगातली जी धावपळीची जी रेस सुरू आहे त्याच्यात त्यांनी अग्रगण्य स्थान मिळावं, त्यांनीही त्याच्यामध्ये अभ्यासात त्यांनी त्यांची प्रगती करावी, अभ्यासात ते उत्तीर्ण व्हावे, असं प्रत्येक आईला वाटत असतं आणि अर्थात ते वाटणं स्वाभाविक आहे. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काही सेवा आहे, काही उपाय आहे ते तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ सगळा बघा जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आता चैत्र महिन्यातल्या पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. आता ह्या सरस्वती मातेची पूजा कशी करायची? तुमच्याकडे जर सरस्वती संच असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरात नेहमी वारंवार सांगितलं जातं की माता सरस्वतीचा फोटो असावा. कमीत कमी जिथे मुलं अभ्यास करत असतात तिथे तरी माता सरस्वतीचा फोटो ठेवावा. मुलं अभ्यास करताना त्यांची दिशा, जेव्हा ते पाठांतर करत असतात तेव्हा त्यांचं मुख, त्यांचा चेहरा हा उत्तरेकडे असावा. आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की जो कोणी उत्तरेकडे तोंड करून अभ्यास करतो किंवा ज्याच्या घराची दिशा ही उत्तर दिशा असते त्याच्या घरात उत्तरोत्तर प्रगती होत असते. म्हणून मुलं वाचन करत असताना किंवा ते पाठांतर करत असताना त्यांना उत्तर दिशेला त्यांचं तोंड आलं पाहिजे. आता मुलं आजकाल जमिनीवर बसून अभ्यास करणारे फार कमी आहे. प्रत्येकाला एक स्टडी टेबल असतो किंवा एक टेबल असतो जिथे मुलं बसतात, तिथे वह्या पुस्तकं ठेवतात, तिथे तुम्हाला माता सरस्वतीचा फोटो ठेवायचा आहे. आणि ज्यांना शक्य नाही होत की ज्यांचं नाही ते आमच्या घरात काही टेबल वगैरे नाही, तुम्ही जिथे मुलं अभ्यास करता, जिथे मुलांचे वह्या दप्तर वगैरे ठेवलं आहे तिथे तुम्हाला माता सरस्वतीचा फोटो ठेवायचा आहे. आणि मुलांना एक शिस्त लावायची की सकाळी उठल्यावर जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसता तेव्हा अर्थात माता सरस्वतीचं दर्शन घ्यायचं. जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याच्यावर नक्कीच माता सरस्वतीची कृपा असतेच. बघा, काही मुलं एक पाठी असतात, एकदा वाचलं की लक्षात राहतं आणि काही काही पूर्ण खूप पाठांतर करावं लागतं. तर मी तुम्हाला उद्या करायचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे तो, आणि आपण शारदीय नवरात्रामध्ये पण तो केला आहे, मला माहिती आहे, म्हणजे सगळ्या महिलांनी केला आहे, पण तरी पण सांगते तुम्हाला. उद्या सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ऐम हा मंत्र लिहायचा आहे. आता ऐम मंत्र का लिहायचा? ऐम मंत्र हा माता सरस्वतीचा बीज मंत्र मानला जातो. ऐम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल.
आता सांगणार नाही एरे एडक्याचा आणि ऐम, तर मी तुम्हाला तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, काळजी करू नका. हा ऐम मंत्र मुलांच्या जिभेवर एकदाच लिहायचा, दर्भाच्या काडीने लिहायचा. दर्भाची काडी असेल अतिशय उत्तम, नाही तर कुठलीही सोन्याची एखादी वस्तू असतेच आपल्या घरात, त्याने काढू शकता. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी अगदी तुळशीच्या काडीने काढलं तरी हरकत नाही, पण दर्भाची काडी आपल्या घरात असावीच, खूप चांगलं मानलं जातं. आजही अशा कमेंट्स की ताई पोरं हट्टी आहे, ऐकत नाही. खरं सांगू का, मुलींच्या बाबतीत असं बघायला नाही मिळत, पण मुलांच्या बाबतीत फार कमेंट्स येतात की ताई मुलगा, माझा मुलगा, माझी मुलगी हट्टी आहे, मुलगी अभ्यास नाही करत, असं फार क्वचित येते, पण माझा मुलगा हट्टी आहे, मुलगा अभ्यास नाही करत. मैत्रिणींनो, एकच सांगायचं आहे, पोरांना अध्यात्मात थोडंसं आणा. जवळचं बालसंस्कार असेल, बालोपासना असेल, तिथे मुलांना पाठवा, जेणेकरून त्यांच्या मनावर थोडेसे अध्यात्माचा लेअर साचला जाईल, अध्यात्माचा थर त्यांच्या आयुष्यात तयार होईल आणि त्यांच्या आयुष्याचं सोनं होईल. आता आपण जेव्हा थोडंसं म्हणजे आपण जेव्हा कुठल्याही मंदिरात जातो तिथे स्तोत्र, मंत्र, आरत्या त्यांना शिकवल्या जातात, कसं वागायचं, कसं बोलायचं हे त्यांना शिकवलं जातं. मोबाईलपासून जर त्यांना लांब ठेवायचं असेल तर त्यांना ह्या क्षेत्रात आणा. खेळणं, बागडणं, मस्ती मजा करणं हे आहे, पण आत्ताच्या काळात अध्यात्माची खूप जास्त गरज आहे. असो, तर आपल्याला एक ती दर्भाची काडी आपल्या मधात बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवर ऐम काढायचा आहे. स्वतःचा स्वतः काढता येत नाही, आईने करा, वडिलांनी करा, आजी बाबांनी करा, पण आईने केलं तर अतिशय उत्तम. पण ज्यांना आई नाहीये त्यांचे वडील करू शकतात, अगदी घरातले कुठलं जो कोणी वरिष्ठ व्यक्ती आहे तोही करू शकतो, हरकत नाही. एक झालं. आता हा उपाय अगदी दिवसभरात कधीही करू शकता. पोरांना सुट्ट्या लागल्या आहेत, ज्यांचं CBSE board आहे ते सकाळी जातं, अगदी तुम्ही सकाळी केलं तरी हरकत नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधी पण ही सेवा करू शकता. ठीक आहे. आता त्याच्याबरोबर सरस्वती मातेचे काही मंत्र आहे. आता आपण सरस्वती मातेचं स्तोत्र किंवा प्रार्थना आपण करतो की या कुंदेन तुषार हार धवला, या शुभ्र वसामृत, आपल्याला शाळेमध्ये ते होतं. त्याची प्रार्थना, तर ती प्रार्थना शाळेत आता इंग्लिश मीडियममध्ये शिकवली जाते का नाही माहिती नाही, पण घरात घ्या. काही बुद्धिदायक काही मंत्र आहेत सरस्वती मातेचे जे मी तुम्हाला सांगते. उद्या दर पंचमीला फक्त दर्भाच्या काडीने ऐम लिहायचा असं नाही, पोरांना ते मंत्र बोलायला शिकवा. तुम्ही जेव्हा एखादा मंत्र बोलता तेव्हा अर्थात पोरांना, मुलांना ते ऐकून ऐकून त्यांचंही पाठांतर होतं. कोणीही वरतून सगळं शिकून आलेलं नाही. आपण जर सवय लावली तर नक्कीच फायदा होईल. तो मंत्र आहे हा, ओम ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुध जनने स्वाहा. नित्यसेवेच्या पुस्तकात तो ग्रंथ आहे, परत एकदा सांगते, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुध जनने स्वाहा. तर हा एक मंत्र आहे. कमीत कमी याची एक माळ 11 वेळा 21 वेळा मुलांकडनं करून घ्या. तुम्ही म्हणा, त्यांना म्हणायला सांगा, एकदा चुकेल दोनदा चुकेल, पण पोरं हळूहळू शिकतील. आता सरस्वतींचं काही यंत्र आहे, सरस्वती सिद्ध जर तुम्हाला यंत्र करता आलं, जर तुम्हाला जवळपासच्या केंद्रात भेटलं तर तिथे तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर हा एक मंत्र आहे, तुम्ही मुलांकडनं रोज, आणि खरं तर उद्यापासून आता हे रोज दर्भाच्या काडीने काढायचं का नाही, फक्त पंचमीला, दर महिन्याची पंचमी असते त्या पंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची आणि मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने एमलायचं. अगदी साधी सोपी उपाय आहे किंवा सेवा आहे, काय म्हणा तुम्ही, पण जो कोणी श्रद्धेने हे करतात. आता सरस्वती मातेचा बीज मंत्र जेव्हा मुलांच्या जिभेवर होतो तेव्हा अर्थात मुलं एकपाठी होतात, अभ्यासात त्यांची म्हणतो ना की मन लागतं, त्यांची कुशाग्र बुद्धी होते. आता सरस्वतीची जी कोणी सेवा करतं, ज्यांना ह्या गोष्टीवर विश्वास आहे आणि ज्यांना अनुभव आला आहे ते आवर्जून करतील. पण जे काही नवीन लोक आहे की ज्यांना माहिती नाहीये, तर मी त्यांना सांगते आवर्जून करा. ह्या महिन्यापासूनच सुरुवात करा की दर महिन्याच्या पंचमीला अगदी लक्षात ठेवायचं का बुवा, म्हणजे लाईक ना अमावस्या झाली की नंतरचे 5 दिवस, 5व्या दिवशी पंचमी येते, पंचमी आली आणि कॅलेंडरमध्ये बघायचं, कॅलेंडरमध्ये सापडतं आपलं की पंचमी असं तिथे लिहिलेलं असतं. मग त्याने दर महिन्याला न चुकता करा. बघा तुम्ही 1 वर्ष करून बघा काय अनुभव येतो. आणि जो मंत्र तुम्हाला सांगितला आहे, आणि जर फोटो असेल अर्थात तुमच्याकडे सरस्वती मातेचा, तर त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, पांढरं फूल अर्पण करा, एखादा गोडाचा नैवेद्य उद्या तुम्ही अर्पण करा. मुलांकडनं ही सगळी सेवा करून घ्या. उद्या मोरपीस आणून मुलं जिथे अभ्यास करतात त्याच्यासमोर म्हणजे सरस्वती मातेच्या फोटोच्या शेजारी अगदी तुम्ही 2 मोरपीस लावून द्या. मोरपिसाने मुलांमध्ये एकाग्रता येते. मोरपीस ही शांत आहे. कधी कधी पोरांची चिडचिड होते, अभ्यासात खूप अभ्यास करता फ्रस्ट्रेशन होतं, लक्षात राहत नाही किंवा चिडचिड होते, मार्क्स कमी पडतात, तर ते थोडंसं आपल्या म्हणजे आयुष्यात आलेलं थोडंसं अपयश असतं. पण जेव्हा आपण त्या मोरपिसाकडे बघतो, बघा आत्ताही तुम्ही पाहिलं तुम्हाला असं शांत वाटेल. तर त्या मुलांमधली जी चिडचिड आहे, जो त्यांचा एकाग्रतापणा कमी होतो आहे, त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. उद्या न चुकता माझ्या प्रत्येक स्वामी सेवेकरांनी ही सेवा आवर्जून करा. व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण ओरली तरी जे जवळपासचे लोक आहेत त्यांना आवर्जून सांगा. ठीक आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.